राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
असावं. कुटुंबाची मुठी जर घट्ट असेल तर निश्चितपणे ते सगळ्यांच्याच तर एक
पवारांची सगळ्यात मोठी सून आहे माझी आई आणि त्या दृष्टिकोनातून कुटुंब एकत्रित राहावं अशी तिची भावना असावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ते वक्तव्य भावनिक होऊन ते केलं असावं असं मला वाटतं. आणि व्यक्तिगत तुम्ही मला सुद्धा जर विचारलं कुटुंब म्हणून, मी राजकारण म्हणून नाही, तर 38 वर्ष, 39 माझं वय आहे, त्याच्यामध्ये 37 वर्ष मी सर्व कुटुंब एकत्रित बघितलेलं आहे. त्यामुळे कुटुंब म्हणून तुम्ही बोललात तर एकत्र असणं हे नक्कीच चांगलं आहे. पण शेवटी कुटुंब आणि राजकारण ह्या दोन वेगळ्या गोष्टी झाल्या. त्यामुळे कुटुंब म्हणून एकत्रित असलं पाहिजे, पण राजकीय भूमिका सुद्धा तितक्याच महत्वाच्या असतात. त्यामुळे आज राजकीय दृष्टिकोनातून आम्ही तसं बघितलं तर वेगळे आहोत.
आई याला जोडून असंही म्हणाल्या
शोधावेत की नाही त्या विधानाला? त्या विधानात वहिनीचे विधान राजकीय अर्थ शोधावेत की नाही?
आई राजकीय नाहीये, आई सामाजिक आहे. सामाजिक दृष्टिकोनातून तिने आतापर्यंत काम केलेलं आहे. तिचं मन फार साफ आहे. मनामध्ये आणि ध्यानामध्ये कुठेही राजकारण नाही. प्रामाणिक पद्धतीने त्या ठिकाणी व्यक्तिगत तिने तिथं तिचं मन व्यक्त केलं आणि तसं बघितलं तर भावनिक दृष्टिकोनातून सुद्धा आणि कुटुंब एक असणं हे महत्वाचं आहे, हे अख्ख्या महाराष्ट्राला, देशाला त्या ठिकाणी माहीत आहे.